सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पहिलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून nashik रोड चाडेगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर व ग्रामस्थांसाठी अपघात विमा योजना राबविण्यात आली आहे. या शिबिराचे आयोजन टायगर ग्रुपचे nashik जिल्हा उपाध्यक्ष सचिन काशीनाथ जाधव यांनी केलंय. या आरोग्य शिबिराला बहुसंख्य ग्रामस्थांनी हजेरी लावून तपासणी केली आहे. मधुमेह, रक्तदाब, ऑक्सिजन पातळी, स्त्रियांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञांकडून विशेष तपासणी व मोफत सल्ला यावेळी देण्यात आलाय. तसेच सचिन जाधव यांच्यासह तरुणांनी रक्तदान करून आपले कर्तव्य बजावले आणि टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजीभाऊ जाधव यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रासह देशभरातील युवकांना एकत्रित आणून त्यांना सामाजिक आणि वैयक्तिक विकासासाठी प्रेरणा देणे हे या टायगर ग्रुप संघटनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. तानाजीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सामाजिक कार्यावर लक्ष केंद्रित करतो, ज्यामध्ये आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण, अन्नदान आणि शिक्षण यासारख्या उपक्रमांचा समावेश आहे. टायगर ग्रुपचे उपाध्यक्ष सचिन जाधव हे नेहमीच या ग्रुपच्या वतीने सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. या ग्रुपचे सोशल मीडियावर मोठे जाळे आहे. यातील सदस्य सामाजिक कार्याची माहिती आणि प्रेरणादायी संदेश शेअर करत असतात. यावेळी चाडेगाव विविध कार्यकारी society chairman Baban Mankar, vice chairman Arun Jadhav, Kacheshwar Hulhule, Nitin Kharjul, Harishchandra Mankar, Manohar Mankar, Dinkar Mankar, Bandu Nana Jadhav, Dattu Mankar, Santosh Mankar, Raosaheb Nagare, Rambhau Jadhav, Sharad Bodke, Sudam Nagare, ज्येष्ठ नागरिक, महिला, ग्रामस्थांनी या शिबिराला हजेरी लावून आपल्या भावना व्यक्त केल्या.
टायगर ग्रुप nashik जिल्हा यांच्या वतीनं माननीय श्री तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे चाडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ जाधव यांनी भव्य रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर हे ठेवलेलं आहे. ज्यांना कोणाला डायबिटीस आणि बी पी, डायबिटीस आणखी रोग जे असतील ते इथे तपासणी चालू आहे. त्याबद्दल सचिन भाऊचे संपूर्ण चाडेगावतर्फे अभिनंदन करतो.
आज चाडेगाव येथे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने टायगर ग्रुपचेच nashik जिल्हा उपाध्यक्ष सचिनभाऊ जाधव यांनी इथं भव्य रक्तदान शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, चाळीस ते साठ वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत विमा वाटप असेल, असा उपक्रम आज इथं आयोजित केलेला आहे आणि त्याला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे चाडेगावचा. आणि सचिन भाऊ जाधव हे असे उपक्रम राबवतच असतात, त्याबद्दल मी त्यांचे आमच्या चाडेगाववासियांच्या वतीने खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. तसेच ही ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य तपासणी ही आज काळाची गरज झालेली आहे, कारण या ग्रामीण भागातली लोक काहीतरी दुखायला लागल्याशिवाय दवाखान्यात कोणी जात नाही आणि जातात तरी पण प्राथमिक याच्यात फक्त पेनिंगच्या गोळ्यांवर काम भागून घेतात आणि मग तो आजार पुढे बळावत जातो आणि फार प्रॉब्लेम वाढत जातात. तर या असं वेळेच्या आधीच त्या आजाराचं निदान या शिबिराच्या निमित्ताने होत असतं आणि पुढची जे त्याच्यावर जो कठीण प्रसंग येत असतो त्या ज्येष्ठ नागरिकावर तो येत नाही. तरी असेच उपक्रम सचिन भाऊ राबवत असतात आणि राबवत राहा, आम्हाला तुमचं संपूर्ण प्रोत्साहन राहील, याबद्दल मी त्यांचे पुनश्च एकदा धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज nashik जिल्हा टायगर ग्रुपच्या वतीने आमचे मित्र सचिन भाऊ जाधव यांनी तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर इथं आयोजित केलं. मी गावाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. सचिन भाऊचं कार्य असंच चालू असतं किंवा सामाजिक कार्य असो, शेतकऱ्यांसाठी असो, गावाच्या विकासासाठी असो व इतर ग-, गोरगरीब जनतेसाठी ते कायम सदैव धावून येतात. व सचिन भाऊंनी आज जो रक्तदानाचा कार्यक्रम घेऊन जे आज सर्व आपण गोष्टी तयार करू शकतो, कारखान्यामध्ये सर्व गोष्टी तयार होऊ शकतात, पण रक्तदान हे माणसाच्या शरीरामध्येच तयार होतं आणि ते शरीरातून तयार झालेलं रक्त कोणाच्या तरी जीवदानासाठी उपयोगी पडतं. हे आज एवढं मोठं कार्य सचिन भाऊच्या माध्यमातून आज झालं. आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, प्रभाग क्रमांक एकोणावीसच्या वतीनं सचिन भाऊंना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि जे आमचे सचिन भाऊ जाधव आहे त्यांनी, अ, कार्यक्रम आयोजित केला त्यांचा पण मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharstra.
मी डॉक्टर विजय महाले, श्री संकल्प हॉस्पिटलतर्फे आपण आणि टायगर ग्रुप nashik जिल्हा अ, यांचे अध्यक्ष जे आहेत श्री तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आपण चाडेगाव येथे अ, आरोग्य शिबिर अ, चालू केलेलं आहे, ज्यामध्ये आपण हृदयविकार, डायबिटीज, ब्लड प्रेशर, त्याबरोबर सध्याचे साथीचे आजार वगैरे चालू आहेत त्या संदर्भात माहिती, त्यानंतर त्याचे उपचार वगैरे या संदर्भात चालू केलेलं आहे. अ, बऱ्याच वेळा कसं असतं की ग्रामीण भागामध्ये डायबिटीजच्या गोळ्या थोड्या दिवसानंतर बंद करणे किंवा ब्लड प्रेशरच्या गोळ्या बंद करणे आणि मग त्या, त्यानंतर त्यांचे पुढे जाऊन त्याचे साईड इफेक्ट म्हणजे पुढे जाऊन पेशंटला अगदी अँजिओग्राफी किंवा पायाला जखमा होणे ज्या बऱ्या होत नाही नंतर, मग या, या त्रासाने जो ग्रामीण रुग्ण अ, आ- म्हणजे ग्रामीण रुग्णाला जो त्रास होतो त्यासाठी आपण इथे त्यांचा blood sugar level, E C G करणे, त्यानंतर त्यांच्या अ, डायबिटीजच्या ब्लड प्रेशरच्या ज्या गोळ्या बंद झालेल्या त्या परत कशा चालू करता येईल त्याच्यासाठी आपण प्राथमिक आरोग्य केंद्राची देखील मदत घेतलेली आहे इथे. आणि असा अभिनव उपक्रम इथून पुढे पण राबवण्यात यावा याची मी विनंती करतो त्यांना आणि अतिशय अ, स्तुत्य उपक्रम आहे, सर्वांनी याची अ, नोंद घ्यावी मला असं वाटतं.
जय टायगर. आमचे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य श्री पैलवान तानाजीभाऊ जाधव यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसाचे औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रभरात समाजसेवेचे अनेक उपक्रम अ, राबवण्याचे आव्हान तानाजीभाऊ यांनी केलं होतं. त्याचाच एक अ, म्हणून अ, तानाजीभाऊ प्रेम म्हणून आम्ही टायगर ग्रुप nashik जिल्ह्यातर्फे अ, चाडेगाव येथील अ, समस्त संपूर्ण नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर असेल, तसेच रक्तदान शिबिर असेल आणि मोफत एक लाखाचा आरोग्य विमा ॲक्सिडेंटल पॉलिसी ही टायगर ग्रुपच्या वतीने अ, नागरिकांना देण्यात येत आहे. मी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय पैलवान तानाजीभाऊ जाधव यांना संपूर्ण nashik जिल्ह्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या प्रेरणेने आज या ठिकाणी आमचं संपूर्ण महाराष्ट्रभरात जगभरात जे नाव गाजते ते तुमच्यामुळे, त्याचाच काहीतरी दे समाजाचं देणं देणं लागतो, हे देणं लागतं. ह्या निमित्ताने आम्ही असा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला संपूर्ण गावकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. आमच्या गावचे चेअरमन असेल, बबन मानकर असतील, अनेक असे सर्व पदाधिकारी व चाडेगाव विविध कार्यकारी सोसायटी संपूर्ण मेंबर या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचे सर्व माझ्या संपूर्ण जाधव परिवाराच्या वतीनं व टायगर ग्रुप nashik जिल्ह्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो. असंच प्रेम सदैव राहू द्या. चाडेगावसाठी जे मला करता येईल एक समाजहिताचं कार्यासाठी नक्कीच माझा मोठा वा मोलाचा वाटा त्या ठिकाणी राहील. कधी पण काही संकट असू द्या, काही असू द्या, मेडिकल प्रॉब्लेम असू द्या, मी आम्ही टायगर ग्रुप व माझं सर्व संपूर्ण परिवार गावाच्या सोबत खंबीरपणे उभा राहील. इतकंच बोलतो, धन्यवाद.
टायगर ग्रुपचे माननीय श्री तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुपचे उपाध्यक्ष सचिनभाऊ जाधव यांनी जे भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिर तपासणी शिबिर चाडेगाव ह्या गावामध्ये आयोजित केलेले आहे, त्याचा या गावातल्या सर्व रहिवाशांना खूप मोठा फायदा होणार आहे. त्यांचं जे सामाजिक कार्य आहे त्याच्या निमित्ताने त्यांनी काही गावा गावातल्या लोकांना अपघात विमा हा देणार आहे. त्या अपघात विम्यामुळे एखाद्या ज्या व्यक्तीचं काही अपघात होतोय तर त्याच्या वारसाला त्याचा मोठा फायदा होईल आणि त्या निमित्ताने चाडेगाव वासियांचं बी प्रगतीमध्ये हे मोलाचं सहभाग होतोय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.